사랑하는 인도 불자 여러분, 저는 사우스 코리아 서울에서 온 전직 행정자치부 장관 그리고 경남도지사를 지낸 김두관 전 의원입니다. 반갑습니다.
तर मी आता दक्षिण कोरियावरनं आलेलो आहे. माझं नाव do Kwan आहे आणि मी कोरियाच्या एका प्रांताचा गव्हर्नर आहे आणि मी आल्यानंतर इथे तुम्हाला पाहून हर्षित झालो आहे.
인도공화국 헌법 아버지 암베드카르 박사님의 민주주의 정신에 깊은 존경을 표합니다.
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यांनी आबूजी हा शब्द वापरला आहे. आबूजी म्हणजे वडील, माझे वडिलासारखे. त्यांची जी प्रचिती आहे ती प्रचिती फार मोठी आहे. भारतीय प्रजासत्ताक अशा संविधानाचे ते जनक आहेत. ही प्रचिती फार छोटी नाही, तर मी मनापासनं त्यांना आदर करतो.
오늘 암베드카르 박사 빨리어 불교연구소가 주최하는 제22회 대법회에 참가하게 되어 큰 영광입니다. 이런 귀한 자리에 초청해 주신 관계자 여러분께 진심으로 감사드립니다.
तर doctor Babasaheb Ambedkar research institute of Pali आणि बुद्धिझम यांनी जो धम्म परिषद जी आयोजित केली आणि त्या धम्म परिषदेत मला उपस्थित राहण्यासाठी जे निमंत्रण दिलं त्याला मी मोठा सन्मान समजतो आणि मौल्यवान ह्या प्रसंगी मला आमंत्रित करण्याच्या सर्वांना मी मनापासून सर्वांचे आभार प्रदर्शित करतो.
인도는 불교 고향입니다. 불행히도 13세기부터 약 800년 긴 잠을 잤다는 사실도 인도가 불교 고향임을 부정하기는 어렵습니다.
तर भारतातल्या ज्या सभा असतात त्या मोठ्या असतात असं मी ऐकत आलोय, पण इथे बघितल्यानंतर मला असं वाटतं की हे बौद्ध सभा जी आहे ती बौद्ध सभा ही फार मोठी सभा आहे आणि याचं सगळ्यात मोठं कौतुक म्हणजे असं मला वाटतं की याच्यातनं मी कोरियाला जेव्हा जाईन आणि तिथे जे रिपोर्टर असतील, जे प्रेस असेल त्यांना मी सांगेन की असल्या प्रकारची सभा ही भारतात होते आणि मी त्या बौद्ध सभेला जाऊन आलोय.
그 잠자던 불교를 깨운 암베드카르 박사님의 지도력으로 1956년 근대 인도 불교가 부흥의 계기를 맞이했다고 알고 있습니다. 암베드카르 박사님은 인도공화국 헌법을 기초하시고 네루 정부 초대 법무부 장관을 역임하시면서 정당 창당 등 정치활동을 통해 인도 민주주의 발전에 지대한 공헌을 하신 분입니다.
तर मी सध्या भावनिक झालोय, त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यात आधी मी तथागतांना नमन करायला पाहिजे, कारण सुमारे 17व्या शतकापासून ते सुमारे 800 वर्ष हा तथागतांचा धम्म हा लोपलेला होता. पण तथागतांची शक्ती एवढी मोठी आहे की तो धम्म परत ह्या भूमीत परत दिसत येतोय. आणि जन्मापासून जरी मी बौद्ध असलो तरी बौद्ध धम्माचा जे जन्म आहे तो भारतात मला पाहायला दिसतो. आणि याच्यात सगळ्यात महत्वाचं योगदान जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे, ते विसरता येणार नाही. ह्या शतकातल्या 1956ला बाबासाहेबांनी जी दीक्षा घेतली ती मी बघितली नाही, पण तुमच्या समवेत असताना मला असं वाटतंय की ही प्रगती जी होत आहे ती प्रगती ती 1956 मुळे होत आहे. आणि जी जागृती आली आहे ती जागृती राज्य घटनेमुळे सुद्धा आली आहे. त्यामुळे डेमोक्रेटिक रिपब्लिक असं इन्स्टिट्यूशन धम्माच्या मार्गाने चालणारं हे जगात एकमेव आहे असं मला खात्री आहे. आणि याच्याचमुळे मी भारतीय लोकशाहीमध्ये जो विकासाचा महत्वपूर्ण अंग जे आहे ते की सगळ्यांची प्रगती व्हावी हा जो विचार आहे, हा समतेचा पण विचार आहे आणि हा विकासाचा पण विचार आहे. ह्या विचारासाठी मी नतमस्तक आहे.
한국과 인도는 고대로부터 아주 오랜 세월 동안 종교, 철학, 문화적으로 깊은 관련을 맺고 있습니다. 특히 한반도 남단의 고대 국가인 가야국의 왕후 허황후는 금관가야의 시조인 김수로왕의 왕후로서 허황후, 보주태후, 수리라트나, 신바발람이라는 여러 이름으로 알려져 있습니다.
कोरिया आणि भारताचे संबंध हे काय आजचे नाहीत, हे फार प्राचीन आहेत. धार्मिक, तात्विक, सांस्कृतिक आणि सामाजिक अशा परिस्थितीतनं ज्या वेगवेगळ्या परिस्थितीमधनं हे संबंध तयार झाले आहेत. विशेषतः कोरियन द्वीपामध्ये एक फार मोठी गोष्ट प्रचलित आहे की आमची जी राज्यकन्या आहे, आमच्या कोरियन जी कोरियाचा जो समाज आहे त्याच्यामध्ये काही एक मायथॉलॉजिकल स्टोरी आहे, त्याच्यामध्ये एक राज्यकन्या ती अयोध्यावर येते आणि ती बौद्ध राज्यकन्या जी आहे ती कोरियाची राज्यकन्या होते. आणि ही स्टोरी जी आहे ती आम्ही लहानपणापासून ऐकत आलोय. तर प्राचीन युगातनं ते आताच्या युगापर्यंत भारताचे आणि दक्षिण कोरियाचे संबंध जे आहेत ते प्रस्थापित झालेले आहे. मी खास करून जेव्हा आलो तेव्हा मला असं वाटलं की इथे त्या राजकन्येचे कोणीतरी वंश कोणीतरी असतील राहणारे, त्यांचे संबंधी असतील. तिचं नाव आहे यॉंग हियो. आणि ही महाराणी जी आहे तिच्याविषयी बऱ्याच स्टोरीज ज्या आहेत साऊथ कोरियामध्ये प्रसिद्ध आहेत. तर मला ते कोणी दिसले नाहीत, पण ते तुम्ही दिसलात आणि मला असं वाटतं तुम्ही सगळेच त्या राज्यकन्येचे जे आहेत आप्तेष्ट आहात, मित्र आहात, बंधू आहात, भगिनी आहात.
삼국유사의 가락국기에 따르면 아루디아의 공주로 48년 오빠 장유화상 및 수행원들과 배를 타고 가락국에 와서 왕후가 되었으며 거동왕을 비롯한 아들 10명을 낳았다는 기록이 있습니다. 그렇게 보면 한국과 인도는 피를 나눈 형제이기도 합니다.
तर ह्याच राज्यकन्येविषयी मी सांगू इच्छितो की ह्या राज्यकन्येद्वारे फार मोठं धम्माचं कार्य साऊथ कोरियामध्ये झालेलं आहे आणि तिचा जो मोठा भाऊ होता त्याचं नाव भिक्षू जांगू आणि त्याच्या सहकार्याने फार मोठं असं पराक्रम हा धम्मात केलेला आहे. कारण धम्माचं जे अनुष्ठान आहे त्याच्या सुद्धा पराक्रम करावे लागतात. दरा पहाडांमध्ये, खोऱ्यांमध्ये असं जाऊन धम्माचा प्रचार आणि प्रसार ह्या कुटुंबाने केला. आणि त्या अर्थाने मला असं वाटतं की तिने 10 मुलांना नंतर जन्म दिला आणि 10ही मुलं जे आहेत धम्म कार्यासाठी त्यांनी आपलं जीवन पणास लावलं. ह्यामुळे मला असं वाटतं की जे मृदू संबंध भारत आणि दक्षिण कोरियामध्ये आहे त्यांच्या संबंध दुसऱ्या देशात असतील की नाही ते मला माहिती नाही.
한국과 인도는 올해로 수교 52주년을 맞이했습니다. 50년이 넘는 성상 동안 다져온 한국과 인도의 관계가 앞으로 더욱더 긴밀한 관계를 유지하여 산업, 경제, 종교, 문화예술 등 다양한 분야의 교류가 더욱 활성화되기를 기대하면서 저 또한 대자대비하신 석가모니의 가르침 아래에서 이를 위해 최선을 다할 것을 약속드립니다.
तर भारत आणि दक्षिण_कोरिया यांचा जो दिवस आहे स्वातंत्र्याचा तो 15 ऑगस्ट दोघांचाही आहे. 1945ला साऊथ कोरिया हा स्वतंत्र झाला, 1947ला भारत स्वतंत्र झाला. तेव्हापासनं आतापर्यंत 50 वर्ष जी झाली आहेत, स्वातंत्र्याला 50 वर्ष झाली आहेत. त्याच्यामुळे ह्या संबंध जे आहेत आज ह्या वर्षी जे आहेत ते 50 वर्ष पूर्ण होत आहेत. ह्या 50 वर्षामध्ये जे संबंध आमचे प्रस्थापित होत आहेत ते पलीकडे जाऊन धर्म आणि संस्कृती याच्यासोबत विविध कला क्षेत्रात आपली देवाणघेवाण ही तयार होत आहे. मी देखील शाक्यमुनी बुद्धांच्या धम्माचा अनुयायी आहे. शिकवणीप्रमाणे हे जे ध्येय साध्य करणं आहे, बौद्ध धर्मामध्ये जे ध्येय साध्य करणं आहे ते फार कठीण असतं, पण आपण सोबत प्रयत्न केले तर हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे संबंध हे आपण एका रस्त्यावर म्हणजे धम्माच्या रस्त्यावर हे तयार करू शकतो आणि नवीन परिस्थिती तयार करू शकतो.
제가 불자로서 인도를 방문하는 게 오랜 로망이었습니다.
तर मी एक बौद्ध आहे हे मला आता लहानपणापासून माहित होतं, पण बौद्ध धम्माची जे उगमस्थान आहे ते भारत आहे हे मला माहित असताना सुद्धा मी भारतात आलो नाही आणि त्याच्यासाठी मला क्षण तो पाहिजे होता, तो क्षण आज आला.
오늘 불자로서 많은 인도의 우리 불자들을 만나 뵙게 되니까 정말 부처님께서 주신 정말 인연인 것 같습니다.
तर आज मी इतका प्रभावी झालोय, तुम्हाला पाहून इतका प्रभावी झालोय की मला भावनिक शब्द सापडत नाही आणि मी जे आता शब्द बोलतोय ते माझ्या टॉकमध्ये नव्हते. मी हे शब्द जे सांगतोय ते मी आता माझ्या भावनेमध्ये मी वाहून गेलो. तुम्हाला पाहून मला असं वाटतंय की माझ्या बंधू आणि भगिनी इथे आहेत.
저는 정치인으로서 우리 인도와 한국의 공동 번영 그리고 세계 평화에 기여하는 그런 정치인으로서 또 불자로서 정말 제대로 하는 그런 정치인이 되겠다는 것을 인도 불자 여러분들께 약속드립니다.
तर तुम्हाला माहीतच आहे मी कोणत्या कार्यात आहे. मी एका पॉलिटिकल प्रोसेसमध्ये आहे, म्हणजे राजनीती करतोय आणि जनरली राजनीतिक लोक जे आहेत ते वेगवेगळे प्रॉमिसेस, प्रवचन देतात, पण मी त्या स्टेजवर नाही. मी बुद्धांच्या, धम्माच्या आणि संघाच्या सानिध्यात आहे. मी इथे बोलताना हे तुम्हाला ठास ठोसून सांगतो की समजा उद्या जाऊन समजा माझ्याकडे नेतृत्वाची संधी आली तर भारत आणि दक्षिण_कोरिया याच्यातले संबंध हे तुमच्याशिवाय बळकट होणार नाहीत आणि तुम्ही ते समृद्ध करण्यासाठी माझ्यासोबत असाल अशी माझी खात्री आहे.
대단히 감사합니다. Thank you very much. 감사합니다.
तर धन्यवाद माझे दोन शब्द ऐकल्यामुळे. ठिकाणी जे प्रवचन होतं ते त्यांना ते लिहून त्याला ते तीन वेळा त्यांना रिपीट करावं लागतं. प्रवचन हे लोकांपर्यंत देण्याच्या आधी त्यांना ती तयारी करावी लागते. तर त्यांनी जे आहे ते आपलं प्रवचन कोरियावरनं तयार करून आले, तर मी त्याचा अनुवाद करेन.
카르 박사님의 대술 보살행과 신불교 운동을 적극 찬성합니다.
तर बाबासाहेबांनी जो नवीन दिशा आपल्याला दिली आहे ती दिशा पाहून मला फार असा आनंद होतोय की एवढ्या दूर दूर प्रदेशातनं तुम्ही इथे जमलात. मी साऊथ कोरियातनं आलोय, त्यामुळे बाबासाहेबांनाही सगळ्यात पहिली श्रद्धांजली मी देतो.
오늘 암베드카르 박사 빨리어 불교 연구소가 주최하는 제22회 대법회의 참석한 100만 불자 앞에서 한국 불교들을 대표하여 법어를 하게 된 것을 아주 큰 인연으로 생각합니다.
तर बाबासाहेबांनी आपल्याला 1956 ला जो धम्म दिला आहे त्या धम्मातलं प्रयोजन जे आहे ते हेच होतं की प्रत्येक माणूस हा जो आहे हा बौद्ध बनावा आणि त्याने संघाचं जे आहे अनुष्ठान ते जाणून घ्यावं. तुम्ही इथे आलात, तुमच्या डोळ्यांमध्ये, तुमच्या कृतीमध्ये मला धम्माविषयी जे आकर्षण दिसतंय त्या आकर्षणाला मी नमन करतो. आणि महत्वाचं म्हणजे 2500 वर्ष हा धम्माचा इतिहास आहे, बुद्ध धम्माचा हा इतिहास आहे. पण भारतामध्ये तो धम्म जो आहे तो कुठेतरी गडप झाला होता. तो गडप झालेला धम्म हा परत उदयास आला आहे आणि हे जे आहे बाबासाहेबांमुळे घडलं, त्यामुळे त्या महामानवाला, त्या बोधिसत्वाला माझं नमन.
암베드카르 박사님은 인도 불교 역사에서 가장 위대한 불교 지도자 가운데 한 분입니다.
तर तुम्हाला माहिती आहे का, आम्ही महायान संप्रदायामधनं आहोत आणि थेरवाद संप्रदाय हा जो आहे थायलंड, व्हिएतनाम, नंतर मग अशा तत्सम देशात आहे. महायान संप्रदाय हा जो तैवान, कोरिया आणि चायना ह्या देशांमध्ये आहे. ह्या महायान परंपरेमध्ये बोधिसत्व ही एक संकल्पना असते. त्या संकल्पनेला साकार करणारा एक दोन व्यक्ती असेल तो म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. आणि ती संकल्पनाच त्यांनी साकार केली नाही तर त्यांनी हा जो धम्म जो आहे जो जोडून दिला आहे तो नवीन प्रकारचा धम्म आहे, त्याला आम्ही नवयान म्हणतो.
인도는 우리 불교들에게는 정신적 고향입니다. 인도 불교 역사는 2500년입니다. 불행하게도 중간에 인도 불교는 잠시 멈춘 적이 있습니다.
तर महायान संप्रदायामध्ये बोधिसत्वाला तर स्थान आहे, पण आम्ही बोधिसत्वांना कधी बघितलं नाही, तुम्ही बघितलंय बोधिसत्वांना. म्हणून मला असं वाटतं की आज जो आहे मला एवढं सुंदर असा अनुभव सकाळपासून येत आहे की मला असं वाटतं की बाबासाहेबांनी दिलेला जो धम्म आहे त्या धम्माची चौकटच जी आहे ती धम्माला आणखी बळकट करण्यासारखी आहे. तर बोधिसत्व म्हणून बाबासाहेबांचा गौरव हा फक्त भारतात नव्हे तर साऊथ कोरियामध्ये सुद्धा व्हायला हवा असं मला वाटतं.
이때 혜성처럼 나타난 분이 바로 바바사헤브 암베드카르 박사였습니다. 암베드카르 박사님은 인도의 새로운 불교를 가져오신 대성 불교입니다.
तर बुद्धांची जी शिकवण आहे ती शिकवण फक्त एका ठिकाणी 200 किलोमीटर, 300 किलोमीटर, 400 किलोमीटर नाही, तर हजार आणि शेकडो किलोमीटर भारतापासून ती कोरिया, जपान आणि इकडे ग्रीस पर्यंत पोहोचलेली आहे. आणि याला इतिहास जो आहे तो कोरियाचा स्वतःचा इतिहास 1700 वर्षाचा बौद्ध इतिहास आहे. आणि ह्या कोरियन बुद्धिझम मध्ये आमच्यामध्ये एक डायमंड सूत्र जे आहे, वज्रसूची जी आहे ती फार महत्वाची आहे.
오늘 저는 인도 불자 여러분에게 대승보살의 참 의미를 말씀드리고자 합니다. 동아시아의 부처님 말씀이 전파된 지 어언 2000년이 되었으며 한반도에는 1700년이 되었습니다.
तर कोरियन बुद्धिझम मध्ये सगळ्यात महत्वाचा जो वज्रसूची, ज्याला डायमंड सूत्र म्हणतो आपण, त्या डायमंड सूत्रामध्ये काय आहे बरं? त्याच्या मध्यभागी जो आहे तो एक शब्द आहे, तो म्हणजे अटॅचमेंट. जी अटॅचमेंट जी आपले जे हे आहेत, आसव आहेत, त्याच्यामुळे आपली दुसऱ्यांवर जी अटॅचमेंट तयार होते त्याला ब्रेक करणं आणि त्याच्यातनं एम्प्टीनेस म्हणजे शून्य त्याचा आविष्कार करणं, हेच जे आहे ते साधायसाठी आपल्याला स्वतःला शून्य विश्वामध्ये घेऊन जावं लागतं. आणि डायमंड सूत्राचं प्रयोजन जे आहे याच्यातून तयार झालेला जो एम्प्टीनेस किंवा शून्य आहे ते एका को क्रिएशनचं काम करतं, म्हणजे ते सृष्टी तयार एम्प्टीनेस आहे, त्या एम्प्टीनेस मधनं एकच आपल्याला उद्देश मिळतो, तो म्हणजे शून्याचा, आसवा विरहित जीवन जगण्याचा. आणि याच्यासाठी बोधिसत्व जे आहेत आपलं जीवन खर्ची घालतात.
한국 불교는 금강경을 소위 경전으로 하고 있습니다. 금강경의 대의는 파의집 현상공입니다. 파의집은 아집과 법집을 파하는 것이고 현상공은 아공, 법공과 공한 것까지 공하게 하는 두 공을 말합니다.
तर अशा प्रकारे बोधिसत्वांची जी करुणा आहे त्या करुणेतनं हा डायमंड सूत्राचं जे आहे ते प्रयोजन असं आहे की तुम्ही स्वतःमध्ये काय पाहता, स्वतःमध्ये तुम्ही स्वतःचा राग, दोष आणि मोह पाहता का?
स्वतःमध्ये फक्त तुम्ही आपल्याच विषयी समजा तुम्ही आसक्ती निर्माण करत असाल तर ती काही बोधिसत्वाची प्रतिज्ञा नव्हे, ती काही आपली वाटचाल करण्याची पद्धत नाही. आपण आपल्यासोबत फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करणं ही काही धम्माची बाजू नाही. त्यामुळे आपल्याला समजा बुद्ध हा अनुभव करायचा असेल किंवा बुद्धाची शिकवण जी आचरणात आणायची असेल तर आपल्याला राग, दोष आणि मोह याला तिलांजली द्यावी लागेल.
그러므로 한마디로 대승불교와 보살정신을 압축하여 말한다면 약 이색 변화하거나 이음성 구하하면 시인행사도라 불능결애입니다. 보살이 만약 유아상, 인상, 중생상, 수자상이면은 즉 비보살입니다.
तर बोधिसत्व आपल्याला काय सांगतात, बाबासाहेब आपल्याला काय सांगतात की पहा, माझं जीवन जे आहे सागरासारखं आहे, याच्यातनं कोणी पाणी काढलं, किती काढलं मला फरक पडत नाही. माझ्यामधला इगो हा शमलेला आहे, माझ्यामधला अहंकार हा शांत झालेला आहे. मी एक जिवंत व्यक्ती आहे, पण माझं जे आहे ह्या संसारामध्ये वावरत असताना मी ह्या सगळ्यांसाठी जे आहे कार्य करण्याच्या, सगळ्यांचे दुःख निस्तारण्याच्या प्रोजेक्टमध्ये सहभागी आहे.
만약 색신으로 나를 보거나 음성으로서 나를 구하면 이 사람은 사도를 행함이라 능히 여래를 보지 못하리라 했으며, 만약 보살이 아상, 인상, 중생상, 수자상을 갖고 있으면 보살이 아니라고 했습니다.
तर बोधिसत्व म्हणजे तो नव्हे की ज्याने आपली पद, प्रतिष्ठा, कपडे, राहणीमान याच्याकडे लक्ष दिलं आणि त्याची उंची गाठली आहे, संपत्ती, फार संपत्ती एकत्र केली आहे किंवा कुठेतरी आपलं खूप मोठं नाव केलं आहे, तो बोधिसत्व नव्हे. बोधिसत्वाची टेस्ट ही फार कठीण आहे, ती काही छोटी टेस्ट नाही. टेस्ट म्हणजे परीक्षा. ती परीक्षा अशी आहे की माझा कलर, माझी बॉडी, माझे केस, माझे डोळे, माझे कपडे, माझं घर, माझी प्रतिष्ठा, माझं पद, हे सगळं मला दूर काढून समजा दुसऱ्यांचं दुःख दिसत नसेल तर मी बोधिसत्वाची पहिली पायरी सुद्धा गाठलेली नाही. मी फक्त त्या फॉर्म जो दिसतो आणि जो ज्याचा मला अनुभव होतो त्या दोघांमध्ये मी फरक साधलेला आहे. त्यामुळे बोधिसत्वाची ही पहिली पायरी मी त्याची परीक्षा द्यावे फेल झालो आहे असं भंतेजी म्हणतात.
이제 인도 불교의 새로운 희결 인연이 왔습니다. 그것은 다름 아닌 암베드카르 박사는 대보살이 신불교 운동을 선언하였기 때문입니다. 여러분들은 암베드카르 박사님의 신불교 운동에 적극 동참하여 이 땅의 불법정토를 건설하는 데 최선을 다하여야 합니다.
तर भारतामध्ये नवीन सूर्य उगवलेला आम्हाला धम्म, बौद्ध धम्म आणि संघामध्ये सुद्धा दिसतो. आम्ही साऊथ कोरियाचे, जपानचे जे भिक्षू लोक आहेत जेव्हा विचार करतो तेव्हा भारताकडे आदराने आता पाहायला लागलो आहेत, कारण हा सूर्य दुसरा तिसरा कोणी नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यांनी जी परीक्षा आहेत, बोधिसत्वाच्या जेवढ्याही परीक्षा आहेत त्या सगळ्या पास केलेल्या आहेत. त्यामुळे हा बोधिसत्व जो आहे तो फक्त तुमच्यासाठीच नाही तर तो आमच्यासाठी सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. भारतातली जी बौद्ध चळवळ आहे ती बौद्ध चळवळ आता बळकट करणं हेच तुमच्या सगळ्यांचं कार्य आहे.
저는 우리 인도 불자님들에게 당부하고 싶은 것은 동래밀지의 참 의미는 중생과 함께하는 부처님의 말씀을 펴는 것입니다. 라고 강조함으로 우리는 다 같이 성불합시다!
तर भंतेजी म्हणतायत तुम्ही मला पाहायला आले का? हा कार्यक्रम फक्त येतोय, जेवण केलं आणि आपण कार्यक्रम झाला आणि गेलो याच्यासाठी आले तुम्ही? तुम्ही याच्यासाठी नाही आले. तुम्ही प्रतिज्ञा घेताय की भारत बौद्धमय होणार आणि तुमचे प्रत्येक प्रत्येक अणुरेणू जे आहेत भारताला एक समतामूलक समाज तयार करण्यासाठी ते प्रस्थापित झाले पाहिजे आणि त्याच्यासाठी भंतेजी म्हणतात तयार आहात का तुम्ही? तर जोरदार जय भीम, जय भीम.
대한민국 대한불교 대각성 종정 성만청 합장 감사합니다.
तर मी असं इथून डिक्लेअर करतो की कोरियापर्यंत आवाज जाईल की हा विश्व जो आहे तथागतांच्या समतामूलक मूल्यांवर आधारित पुढे जाईल आणि बाबासाहेब आमचे जे आहेत आदर्श असतील. जय भीम.